नमस्कार मंडळी, कसा होता दोन हजार चोवीसचा माझा
हॅलो, ये ये बाबा, ये ये य य सोन्या. उद्या मला बसव याच्यावर. हा, चांगलं चांगलं.
नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये आणि या नवीन वर्षाच्या पहिल्या व्हिडिओमध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. हे नवीन वर्ष आपल्या सगळ्यांच्याच आयुष्यात सुख, शांती, समाधान, आरोग्य, भरभराट, उत्साह, नवी उमेद, नवी स्वप्न, काम करण्याची एक नवी जिद्द, नवी आशा आणि खूप सारी स्वामी सेवा घेऊन येऊ दे, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला, या आजच्या सुंदर अशा दिवसाला आणि या नववर्षाला सुरुवात करते.
नवीन वर्ष आहे म्हणून काही सुट्टी नाही आहे आणि ती नसायलाच हवी. आणखी जोमाने काम करायचं आहे, जसं मी कालच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्यांना सांगितलं आहे, त्यामुळे get back to the work. ही बघा मी, हाय.
तुम्हाला माहिती आहे, आम्ही जेव्हा लहान होतो ना, म्हणजे अगदी लहान, एका अशा वयात ज्यामध्ये घरातले काही फसवतायत आपल्याला हे सुद्धा कळायचं नाही, त्यावेळी घरातले काय सांगायचं माहिती आहे, अगदी मम्मी पप्पा शेजारचे सगळेजण हेच सांगायचे की ना नवीन वर्षात पहिल्या दिवशी चांगलं चांगलं वागायचं, अजिबात खोटं बोलायचं नाही, रागवायचं नाही, रुसायचं नाही, रडायचं नाही, नाहीतर सगळं वर्ष आपल्याला तसंच सगळं करत राहावं लागतं, रडत राहावं लागतं. आणि त्यावेळी ते वा पटायचं, खरं वाटायचं. त्यामुळे आम्ही पहिला दिवस अगदी जेवढा आनंदात घालवता येईल, जेवढं चांगलं वागता येईल तेवढं चांगलं वागून घालवायचो. आणि नंतर जेव्हा कळायला लागलं की हे लोकं आपल्याला चांगलं वागण्यासाठी प्रवृत्त करतायत, तर तेव्हा मग त्यांचं खोटं बोलणं, त्यांचं फसवणं कळायला लागलं. पण आत्ता जेव्हा विचार करते की आपण एखाद्या गोष्टीची सुरुवात जेवढी चांगली करतो तेवढाच त्याचा शेवटसुद्धा चांगला होतो. त्यामुळे नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच चांगलं वागूया, चांगले विचार करूया, चांगला चांगला कंटेंट पाहूया आणि चांगला चांगला कंटेंट आपल्या चॅनलवर अपलोड करूया. म्हणूनच मी आज नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे आणि मी हेच उद्देश ठेवून हे वर्ष जगणार आहे की मला ह्या वर्षात फक्त चांगलं वागायचं आहे, चांगला विचार करायचा आहे आणि अजिबात निराश हो न होऊ देता काम करायचं आहे. आता मला नाही माहीत हा व्हिडिओ मी कुठपर्यंत घेऊन जाणार आहे, कुठे संपवणार आहे, पण नवीन वर्षाच्या पहिल्या व्हिडिओची सुरुवात केली आहे याचं समाधान आहे मला. आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Happy new year.
कापूस पिंजून ठेवल्याप्रमाणे अगदी पांढरं शुभ्र धुकं पसरलं होतं आणि त्या धुक्यातून वाट काढत येणारे सूर्यदेव, किती विलोभनीय दृश्य होतं काय सांगू. पण माझी सकाळ जितकी सुंदर झाली, संध्याकाळ तितकीच खराब.
मंडळी, एकीकडे आपण चंद्रावर आपला तिरंगा फडकवतोय आणि दुसरीकडे आपल्या सार्वजनिक मालमत्तेची काळजीसुद्धा आपण घेऊ शकत नाही, हेच आज मला दिसलं. बसमधून परत येत असताना असे अनेक कागदाचे तुकडे बसमध्ये टाकलेले मला दिसले आणि आज खरंच काळजी वाटण्याऐवजी रागच खूप जास्त आला.
It's day two of the week.
Hello Gonda, hello Gonda, hello Gonda. अजून मोठ्यान ये, चल फिरायला जाऊया, चल फिरायला ये.
रोज संध्याकाळी घरी आल्यानंतर लुसीशी बोलणं हे माझं पहिलं काम असतं, कारण त्याशिवाय ती आतच जाऊ देत नाही. बया नुसती घरभर धिंगाणा घालत असते. आपण दिवसभर तिच्या नजरेआड असतो आणि संध्याकाळी तिला भेटतो ना.
हाय, आज आहे नववर्षाचा तिसरा दिवस, तीन जानेवारी. काही म्हणजे काहीच फारसं रेकॉर्ड केलेलं नाही आहे. विचार करते आहे काय रेकॉर्ड करू, काय दाखवू तुम्हाला, कारण दाखवण्यासारखं असं रोज काही हॅपनिंग घडत नाही ना. कधी एखादं इंटरेस्टिंग गोष्ट घडली तर ते सगळेच दाखवतात, पण रोजचं रोज तेच कंटाळवाणं, तुम्हाला कंटाळवाणं वाटणारं रुटीन काय दाखवणार. आणि हेच जेव्हा मी पहिल्यांदा यूट्यूबमध्ये काहीतरी करायचं असं ठरवलं होतं तर तेव्हा माझ्या पण डोक्यात हेच आलेलं की काय दाखवतात हे जे डेली व्लॉगिंग करतात, नेमकं काय दाखवतात, तेच तेच सगळं दाखवतात, तरीही प्रेक्षक बोर होत नाहीत. म्हणूनच काही जण कदाचित रोज व्लॉग अपलोड न करता एक दिवस गॅप घेऊन किंवा आठवड्यातून दोनदा असे व्लॉगिंग व्लॉग अपलोड करतात. आणि कठीण आहे डेली व्लॉगिंग, खूप कठीण आहे. जे ट्रॅव्हल ट्रॅव्हलिंग व्लॉग करतात किंवा फूड व्लॉग करतात, रिव्ह्यूजवाले ज्यांचे व्लॉग असतात, मी असं नाही म्हणते की सोपं आहे, ते पण बिलकुल सोपं नाही आहे, कारण तेवढा प्रवास करायला लागतो, तेवढा रिसर्च करावा लागतो आणि मग तुमच्यासोबत तो योग्य प्रकारे प्रेझेंट करावा लागतो. त्याच्यामुळे कोणतंही काम सोपं नाही आहे. आपण जेवढं एखाद्या कामाला हलक्यात घेतो ना, नाही बॉस, इतना भी हलके में नहीं लेना चाहिए. नमस्कार मंडळी, आपल्या या व्हिडिओच्या आणखी एका दिवसामध्ये Mi Vishakha तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आणि ह्या वर्षातला पहिला गुरुवार. तर तुम्हा सगळ्यांना मार्गशीर्षाच्या चौथ्या गुरुवारचे आणि वर्षाच्या पहिल्या गुरुवाराच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांवर कायम राहू दे आणि आपली स्वामी सेवा वाढू दे, हीच प्रार्थना करून आपल्या आजच्या दिवसाला सुरुवात करूया.
आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार, त्यामुळे मी इकडे आमची राही आणि इकडे वेदू, आम्ही सगळे चाललो आहे वाडीतल्या घटांच्या पाया पडायला. संध्याकाळी साडेसात वाजता मी आत्ता घरी आली आहे, त्यामुळे आम्ही आत्ता निघालो आहे. आणि आमचा वेदू आज सहलीसाठी जाणार आहे. त्याच्या आयुष्यात पहिल्यांदा तो सहलीला चालला आहे, तर त्याला हॅपी जर्नी पण विश करा. Vedu, happy journey.
Thank you.
Rahi, कसं वाटतंय आज आपण तिघंच असे पहिल्यांदा काळोखात रात्री एकदम साडेसात पावणे आठच्या दरम्यान नमस्कार करायला बाहेर पडलोय, कसं वाटतंय?
मस्त वाट
जरा मोठ्यानं बोलताना ऐकायला जाऊ दे.
मस्त वाटतंय.
हां, गणपतीतून फिरतात सगळे, आम्ही पण फिरतो, पण असं गणपती नसतील तर इतर सीझनला कोणी नाही फिरत जास्त आणि घरातले पण पाठवत नाही. आमच्याकडे वाघ भरपूर येतो ना त्यामुळे. आणि एक गोष्ट सांगते, राही एक मोठा झोला घेऊन आली आहे काकीकडे मागून. जो प्रसाद मिळेल तो ह्याच्यामध्ये ठेवून साठवून आम्ही घरी घेऊन जाणार. लहानपणी आम्ही पण असंच करायचो, पण आता मोठे झालोय, अक्कल वाढली आहे, शिंग तेवढी नाही आली आहेत, पण लाज वाटते.
हाय हाय, जेवण जेवण करीत असल.
झालं झालं जेवण अजून झाले.
अरे जमिनीवर बसलीस तू इथे.
हा. बस राई पियू.
मी बाया पडले.
राईसाठी आलं असेल ना.
आम्ही आपल्या मुन्नाच्या म्हणजेच सार्थकच्या घरी गेलो तेव्हा त्याची मम्मी सुवासणी पूजन करत होती.
मुली तिकडं हे पोराखाली होती.
आणि ला लावणी लावताना
परवा पण माझा फोटो काढला त्या मस्त आलाय.
लावणी.
मला आधी वाटलं की मी व्हिडिओ करते तर ह्या सगळ्याजणी मला काय म्हणतील, पण या काक्याच असं म्हणत होत्या की कर तू व्हिडिओ, बघू दे लोकांना, दाखव की गावातली माणसं कशी राहतात, कसं जीवन असतं त्यांचं, किती कष्ट करतो आपण, हे सगळं कळू दे. आणि ते ऐकून मला इतकं भारी वाटलं म्हणून सांगू, म्हणजे आपली लोकं आपल्याला खूप सपोर्ट करतात, फक्त आपल्याला पाऊल पुढे टाकावं लागतं. हे आहे आपल्या बंटीचं म्हणजेच रुद्रचं घर, ज्याच्या घरी आपण आता नमस्कार करायला आलोय.
काय अगं मला माहितीच नाही, स्वतःच त्यानं काय ते केलेलं. आणि मला सांगतो मम्मी असे व्हिडिओ बनवायचे असले ना मग इथं जायचं तिथं जायचं. ह्याला तुला म्हटलं कोणी सांगितलं असला.
बर राईचा झोला भरतोय.
आणि पिशवीचा फोटो येतोय बघ.
काय कसला फोटो येतोय?
कवड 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 कवड.
राई डायरेक्ट पिशवीतच.
आलोय आम्ही नमस्कार करून. सगळेजण बघून अ एवढ्या रात्री असं झालं होतं सगळ्यांचं. राई बॅटरी दाखव नीट. राहीचा झोला पण भरलाय. आता त्याच्यात केळीच आहेत जास्त, ती काय खातील, ज्यांना कोणाला हवं ते खातील. बाकी गणपतीतून खिरापत असते ना, तेव्हा सगळी मुलं जातात पिशव्या घेऊन. मग ते सगळं खिरापत दुसऱ्या दिवशी चहासोबत किंवा मग गणपतीतला आणलेला सगळे खिरापतीचं सगळं सामान संपल्यावर बरोबर संपते. तसंच शिमग्यातून पण होतं ना, बाबा जातात तेव्हा बाबा सगळं घेऊन येतात, आम्ही डबे भरतो आणि नंतर शिमगा संपल्यावर बसून खातो भेळ करून. मजा असते ती पण, गावात राहण्याची हीच मजा आहे. आता झालंय आमचं नमस्कार करून आम्ही घरी चाललोय. वेदू पुढे चाललाय पण आमच्यासाठी.
मार्गशीर्षातल्या शेवटच्या गुरुवारी मम्मी शिल्पा काकीला घरी बोलवून तिला हळद कुंकू वाहते आणि तिची ओटी भरते. ही तीच ओटी असते जी लक्ष्मी मातेच्या नावची वेगळी काढून ठेवलेली असते असं मला मम्मी म्हणाली. इथे मम्मी शिल्पा काकीची ओटी भरतीये. आणि नेहमीप्रमाणेच आम्ही गुरुवारी संध्याकाळी गायला पान घालायला सागरच्या वाड्यात गेलो होतो आणि अगदी नेहमीप्रमाणेच गाय घाबरली होती, बुजावली होती. मम्मी म्हणत होती तिला कळत नव्हतं नेमकं कोणत्या बाजूने उभं राहायला हवंय, त्यामुळं ती तसं वागतीये. मम्मीने पूजा करून झाल्यावर काकीने गाईला ओवाळलं, काकीने गाईला पान घातलं आणि आशीर्वाद घेतला. त्यानंतर आम्ही शिल्पा काकीने बसवलेल्या घटाचा नमस्कार करण्यासाठी त्यांच्या घरी गेलो. मम्मीने जशी शिल्पा काकीची ओटी भरली त्याचप्रमाणे शिल्पा काकीने सुद्धा मम्मीला घरी बोलवून तिची ओटी भरली. उद्यापन असतं आजच्या दिवशी म्हणजे शेवटच्या गुरुवारी, तर तेच या दोघींनी केलं. काकीने सुद्धा दुसऱ्या एका काकीला घरी बोलवून तिची ओटी भरली, पण ते शूट करण्यासाठी त्यावेळेला मी घरी नव्हते, त्यामुळे ते तुम्हाला नाही दाखवता आलं. आजच्या दिवशी मान असतो प्रत्येक सुवासिनीचा असं म्हणतात, पण खरं तर आजच्याच दिवशी नाही, प्रत्येक दिवशी प्रत्येक स्त्रीचा मान असतो आणि तो तिला मिळायलाच हवा. काय वाटतं तुम्हाला, चुकतंय माझं काही? आणि ही क्लिप आहे शुक्रवारची, म्हणजेच पाच जानेवारी दोन हजार चोवीसची. मी आणि आयुष आम्ही या गाडीवर खेळत होतो. ही गाडी आयुषच्या आजोबांनी म्हणजेच अर्जुन काकांनी त्याला बनवून दिली आहे आणि मी त्याला ओढत होते. तो मला म्हणत होता तू बस मी तुला ओढतो, पण नको म्हटलं, तो लहान आहे आणि माझं वजन कदाचित त्याला पेललं पण नसतं. पण तो स्ट्रॉंग आहे, तो खूप स्ट्रॉंग आहे, त्याला हलक्यात घेऊ नका. माझा भाचा आहे शेवटी तो, वाटलं काय तुम्हाला?
आयुषसोबत खेळून आलो आपण घरी. आपण कितीही दुनिया फिरलो ना तरी मन इथेच रमतं, त्यामुळे परत फिरून घरीच यायचं असतं. आणि हे एक ॲडिशन ह्यावर्षीच्या दिवाळीपासून आम्ही दररोज तुळशीसमोर पणती लावतो. तसं आधीही लावायचो पण फक्त दिवाळीत, आता आम्ही दररोज लावतो. प्रसन्न वाटतं, छान वाटतं.
आणि आमच्या रुटीनचा अजून एक भाग बघायचा आहे, थांबा हा दाखवते तुम्हाला. ती बघा, ती तिथं माकडं बसली आहेत, जी अगदी गाव गोळा व्हायच्या, गाव जागं व्हायच्या आधी सॉरी, आणि आम्ही सगळे उठायच्या आधी आमच्या घराजवळ येऊन हजर होतात. ते बघा तिथे एक बसलंय. आणि हे कोकणात प्रत्येक ठिकाणी दिसणारं चित्र आहे, अगदी काही वेगळं नाही आहे त्याच्यामध्ये.
आणि हे दिसतायत हे सागरचे पप्पा आहेत, ज्यांना आम्ही जग्याबाबा म्हणतो. तर ते बाबा आता ही माकडं हाकवतायत किती वेळापासून, पण हाकतील ती माकडं कसली. आणि आता तर कोकणात काजू लागतील, तर काजूची बोंड खायला ये ये बाबा ये ये य य सोन्या, तर ती काजूची बोंड खायला ते लोक हमखास येतात, काजू नाही.
तर मंडळी, हे असं आहे माझं आयुष्य आणि हा असा होता दोन हजार चोवीसचा पहिला आठवडा. मी तुम्हाला आधीच म्हटलं होतं माझं आयुष्य एवढंही काही हॅपनिंग नाही आहे की रोज तुम्हाला मी ओ वाव असं काहीतरी दाखवू शकेन. जे आहे, जे जसं आहे ते तसंच तितक्याच साध्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करते आहे. आणि I hope तुमच्यापैकी बरेच जण ह्याच्याशी रिलेट झाले असतील, कारण वर्ष बदललं आहे, दोन हजार तेवीसमधून आपण चोवीसमध्ये आलो आहे, पण आपलं डेली रुटीन नाही बदललेलं, आपलं कामाचं रुटीन नाही बदललेलं. त्यामुळे जे आहे, जे जसं आहे ते तसं तुमच्यासोबत शेअर केलं आहे. आणि I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून चॅनलला Subscribe केलं नसेल तर प्लीज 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 Subscribe करा, कारण जसं मी नेहमी सांगते, Subscribe करणं तुमच्यासाठी अत्यंत फ्री आहे, पण त्यातून मला मिळणारं मोटिवेशन हे अमूल्य आहे. त्यामुळे प्लीज कन्सिडर अ सबस्क्रिप्शन. आणि हो, आता मी Instagramवर सुद्धा आहे. माझा Instagram अकाउंटची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तर तुम्ही तिथे जाऊनसुद्धा मला फॉलो करू शकता आणि तुमचं प्रेम, तुमचा आशीर्वाद, तुमच्या शुभेच्छा माझ्यापर्यंत पोहोचवू शकता. तर प्लीज तिथेसुद्धा मला फॉलो करा. हां, प्लीज काळजी घ्या स्वतःची, आपल्या कुटुंबाची, मित्रमैत्रिणींची, नातेवाईकांची, शेजाऱ्यांची, पाजाऱ्यांची, सगळ्यांची काळजी घ्या, कारण सर्दी तापाची साथ येते, त्यामुळे प्लीज काळजी घ्या. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला कळवायला अजिबात विसरू नका. Bye bye, tata, Shri Swami Samarth.